शुभ संध्याकाळ गाईज, मी Pratham Dike स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर आज ब्लॉग बनवण्याचं निमित्त म्हणजे आज आम्ही चाललो आहे गावाला. तुम्हाला माहितीच असेल की आता शिमगा चालू आहे आणि शिमगा झाल्यानंतर मग पालखी प्रत्येकाच्या घरी जाते. आणि म्हणतात ना की आपण इकडे देवाला भेटण्यासाठी मंदिरात जातो आणि देव आपल्या स्वतः भेटीसाठी घरी येतो, तर आपण का गावी नाही जावं? तर त्यासाठी आपण गावी चाललो आहे. मी गावी चाललो आहे आणि माझ्यासोबत माझा भाऊ असणार आहे हर्षू. तो हा इथं सध्या तारक मेहता बघतोय. तर मी आणि हर्षू आम्ही दोघं जण चाललो आहे गावी. तर जास्त टाइम नाही घालवता ब्लॉगला लवकर सुरुवात करूया. शेवटपर्यंत पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो गाईज चला आता 7 वाजलेत, आता निघायची तयारी करतोय. हे एवढ्या 2 बॅगा घेतलेल्या आहेत, एक त्याची एक माझी, एक 2 बॅग आहे. आणि आता निघायचं आहे. आम्ही मांडवी रिटर्न मारणार आहे, ती येते ती ठाण्यावरून रिटर्न मारू, कारण गर्दी किती असेल काय असेल काय सांगता येत नाही. आता गेल्यावरती समजेल किती गर्दी आहे काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी. आणि राहा शेवटपर्यंत सोबत राहा आणि चला निघूया आता. चला तर बाहेर भेटतो. सो गाईज आम्ही आता निघालेलो आहे, दोघंच जण आहे इकडे. आता बघू कसा प्रवास होतोय, कसा काय, किती गर्दी आहे, काय आहे, काय अंदाज, काहीच अंदाज नाही आहे किती गर्दी असेल काय असेल. तर बघू, तिकीट वगैरे काय नाही आहे, जाताना डायरेक्ट तिकीट काढायचं आणि डायरेक्ट जायचं. काय होतं हर्षू?
चल आता डायरेक्ट भेटू.
डायरेक्ट. बरं बरं, चला मग भेटतो पुढे स्टेशनला वगैरे. सो गाईज आम्ही आता कल्याण स्टेशनला पोहोचलोय आणि आता ट्रेन येईल, त्या ट्रेनने आम्ही ठाण्याला जाऊ आणि ठाण्यावरून मग मांडवी येईल त्या ट्रेनला रिटर्न जाऊ. रिटर्नवरून मग ती CSTला जाणार आणि CSTवरून मग रिटर्न ती कोकणात जाणार ट्रेन. सो त्या गाडीला आम्ही आता जाणार आहे. बघू आता ही थोडं लेट झालं आहे, गाडी कधी येते कधी येते काय माहिती, फास्ट गाडीने जावं लागेल. तिथं वेट करतो आता, गाडी आल्यावरती जाऊ. चला मग आता थोडे सिनेमॅटिक्स बघा.
कृपया ध्यान दीजिए।
सो गाईज आता आम्ही कल्याण ठाण्याला उतरलो आहे, कल्याण बोलतोय, ठाण्याला उतरलो आहे. तर आता बघू गाडी किती वाजता येते, थोडी लेट आहे, 40 मिनटं लेट आहे गाडी. तर आता ते गाडीचा वेट करायचा आहे. इकडून लोकलच्या प्लॅटफॉर्मवरून एक्सप्रेसच्या प्लॅटफॉर्मवरती जातो आता.
गाईज गर्दी बघा किती आहे. कोणती गाडी आहे? कसारा गाडी आहे वाटतं. गाडीमध्ये चढायलाच नको बाबा, चढायला जागा नाही. तर गाईज तुम्ही लोकलला गर्दी बघितली कसारा गाडीला, म्हणजे पाय ठेवायला पण जागा नाही अक्षरशः. आता हा तर ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग असणार आहे फक्त, तर किती मोठा होतोय काय होतोय काय सांगता येत नाही. आता आम्ही प्लॅटफॉर्मवरती तर आलेलो आहे, गर्दी वगैरे बघूया किती आहे. गर्दी तर दिसते मजबूत. गाईज गर्दी बघा, गर्दी किती आहे इथे. 8 नंबरला आलो आहे आम्ही आता आणि जनरल डब्यात गर्दी बघा किती आहे. तरी अजून गाडी लेट आहे म्हटल्यानंतर अजून येणार. तर डायरेक्ट आता ट्रेनमध्येच भेटूया, ट्रेन आल्यावरती भेटू. काय बोलतो काय होतं काय माहिती आता. बघितली का गर्दी, बघितली किती आहे?
त्यांना जायचं तर फिक्स केलंय, बघू आता कसं जातं.
हा ना रे, मेन म्हणजे काय जागा भेटली पाहिजे, वर तर वर खाली तर खाली. हा उभं राहणं एवढं 8 तास उभं राहून प्रवास करणं मुश्किल आहे, कारण गर्दी जनरल डब्याला एवढी गर्दी आहे ना काय बोलू नका.
लटकून जायचं.
येताना पण एवढीच गर्दी भेटणार आहे. जास्त तर थांबायचं नाही, एक दिवसाचाच प्रवास आहे. आज जायचं, उद्या थांबायचं, परवा रिटर्न यायचं आहे. तर मग बघू आता प्रवास कसा होतो. आता गर्दी असल्यामुळे जास्त काय शॉर्ट्स काढायला भेटणार नाही, व्हिडिओज वगैरे काय काढायला भेटणार नाही. तर जेवढे काय काढायला भेटतील तेवढे काढू आणि मग बघूया. गाडी तर ऑलरेडी किती 40 मिनटं लेट आहे गाडी, बघ कुठे आहे आता. गाडी पण लेट आहे, गर्दी पण वाढत चालले, बघूया आता. गाडीने आत्ताशी पनवेल सोडलं आहे, वाजले किती, 8:15 झाले, आत्ताशी पनवेल सोडले गाडीने. चला मग गाडी आल्यावरतीच भेटतो तुम्हाला, बाय. गाईज ठाण्यालाच एवढी गर्दी आहे. काय गर्दी एवढी झाली ना, बसायला पण जागा नाही, चढायला पण जागा नाही, एवढी गर्दी झाली. अजून दादर यायचं आहे, CST यायचं आहे, रिटर्न दादरला येणार, CSTला येणार. काय माहिती कसा होतोय प्रवास. आपल्याला तर जागा भेटली मस्तपैकी, व्यवस्थित जाऊ आपण. चला शुभ सकाळ गाईस, थेट कोकणातून. फायनली पोचलो आम्ही संगमेश्वरला आणि ट्रेन निघाली पुढे, पुढच्या प्रवासाला जाणार थेट गोव्याला ही ट्रेन आता. तर फायनली आम्ही पोचलोय गावाला. थंडी आहे ना रे यायला, मुंबईला किती ऊन होत आहे, गरम होत आहे, ऊन होत आहे बोलतात, गरम होत आहे आणि इकडे एवढी थंडी आहे. आता जरा चाय वगैरे पिऊ आणि जाऊ. इकडून कितीची गाडी आहे रे? 6:30 आहे ना. 6:30च्या गाडीला खाली डेपोत जायचं, तिकडून 2 तास वेट करून 7:30ची गाडी आहे, तिला मग घरी जायचं. तर गाईस बाय बाय. गाडी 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 गेलेली आहे. तुम्हाला मी संगमेश्वरचा रेल्वे स्टेशन दाखवतो, जे नवीन केलं ना ते दाखवतो तुम्हाला. इथून थोडंफार दिसतंय, हे बघा बाहेर गेल्यावर दाखवतो संगमेश्वर रोड. तर चला.
इकडे बघ कसं तो इथे.
सो गाईज असं रेल्वे स्टेशन केलेलं आहे, म्हणजे रेल्वे स्टेशन पूर्ण नाही केलं आहे, तिकीट काउंटरचं वगैरे केलं आहे. इकडे ticket counter, full full airport feeling येते. इकडे सिटिंग एरिया केला, इकडे पार्किंग केलेली आहे. इकडून तर जाऊया का? ये स्नॅप पाठवायचं आहे, स्नॅप लवर आहे आमच्याकडे. तर असा काहीतरी केला आहे, बाहेरून पण दाखवतो. गाईज बाहेरून काहीतरी असं दिसतं, 2 मिनिटं दाखवतो तुम्हाला. असं काहीतरी आहे. आम्ही आता खाली जातो. मस्त रस्ता वगैरे केला, थोडा अंधार आहे त्यामुळे काही दिसत नाहीये. गावाला गावाला थंडी आहे रे खरं. मुंबईला जायला एवढं गरम होत आहे की दिवसभर फॅन चालू तरी गरम.
थंडी.
इकडे मस्त गारवा पडलाय.
खाली जातोय हायवेवरती असंच राऊंड मारायला. बसला तर टाईम आहे, टाइमपास करायला जातोय जरा.
बघ वर गेलाय रे.
आणि हे इकडे काय म्हणतात त्याला? हे असं केलंय, bus stop, drop off, rickshaw stop, parking, exit सगळं केलंय. आणि हा रस्ता गेला खाली आणि त्या साईडला आहे तो मुंबई गोवा हायवे. तर चला आता थोड्या वेळाने बस आली की बसमध्ये भेटू, नाही तर मग बसमध्ये जर बसला लाईन खूप आहे तर एवढं काय शूट करायला भेटणार नाही. डायरेक्ट डेपोमध्येच भेटू आम्ही. चला. सो गाईज, आम्ही डेपोला पोचलोय. आम्ही बसचं काय वेट नाही करत बसलो. बसला गर्दी एवढी होती, लाईन एवढी होती की उभं राहायला जागा नव्हती, एवढी गर्दी. म्हणून आम्ही रिक्षाने आलो. आणि हे इथं ब्रिजचं काम चालू आहे बस डेपोच्या इथे. झालं ऑलमोस्ट, वरती टाकायचं. आणि हे इकडं हे पण झालं रे कडक. इकडे असे प्लॅटफॉर्म तयार केले तर आता. आता काय उजेड नाही आहे, उजेड झाल्यावरती दाखवतो परत एकदा. तर थोडा आराम करतो आम्ही 2 तास. 7:30ची गाडी आहे, त्या गाडीला जाऊ डायरेक्ट. चला. सो गाईज, फायनली आम्ही पोचलो आहे आमच्या गावी हेदली फाट्याला.
चला आता आमचं घर दाखव.
तिकडे हेदली फाटा आहे. आणि लय लय धगधग झाली आमची, म्हणजे 12 तास होऊन गेले अक्षरशः. 7 वाजता का निघालेलो, आज 7 वाजून गेलेत आणि आता घरी येत आहे. सकाळी रिक्षाने यायचं म्हटलं तर मग 300-400 रुपये लागतात रिक्षाला. त्यापेक्षा म्हटलं थोडा वेळ करून बसनेच यावा. तर आत्ता गाडीने आलो आम्ही. आणि हा जायचा रस्ता आमच्या. हर्ष डीके पाठीमाग.
बघू कोणी आहे की नाही, काय समजत नाही आहे. ॲक्च्युली घरात माहीत नाही आम्ही येतोय ते वाटतं. बापरे, बरेच पब्लिक आले दिसते. कोण आले रे?
क्या बोल रहे?
हाय ए वेदू, हाय.
चल रे.
चल रे, नाही बोला, दोन शब्द बोल पटकन.
थोडी कॅमेरा समोर नको तुझं.
<laughs> हे आमची नवीन वहिनी पहिल्यांदाच आले.
अरे यार नको.
तिकडे दादा झोपलाय.
चल शागे.
चहा घे.
हा, तुम्ही तर बोलशात.
चला नंतर भेटतो आता. काय शुभ सकाळ गाय, थेट कोकणातून, माझ्या गावातून. जसं तुम्ही बघितलं सकाळी यायला म्हणजे किती वाजले आम्हाला, तरी 7:30च्या गाडीला आलो आम्ही वरती. हा भाग काय काय करत काय होता तू?
बेल्ट लावत होतो.
हा, तर लय धावपळ वगैरे झाली, तुम्ही बघितली. तर सकाळी आलो आम्ही आणि आजचा दुसरा दिवस आहे. तर पहिले कालच्या व्लॉगची एंड करूया. व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. <laughs> असं करा सर.